नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण मोदकाची वस्त्रमाळ कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मोदकाची वस्त्रमाळ बनवायलाही सोपी आहे आणि दिसायलाही खूप छान अशी दिसते. चला तर मग ही वस्त्रमाळ कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे, फेविकॉल घेतलेला आहे, कुंकू घेतलेला आहे, त्यानंतर असा मेडिकल कॉटन घेतलेला आहे, पेन्सिल आणि असं छोटंसं मिरर घेतलेला आहे. तर या मिररने आपल्याला जे गोल आकाराचे कटआउट करून घ्यायचे आहे तर ते मोदकाला आपल्याला खाली चिटकवायला पाहिजे. तर त्यासाठी तर अशा प्रकारे मी आता 9 मोदक करणार आहे. तर त्यानुसार मी 9 इथे कटआउट करून घेणार आहे. तर तुम्ही कॉईनसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे अशा प्रकारचा मिरर होता तर तो मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर कट करून घ्यायचे आहे सर्व. कट करून झाल्यानंतर अशा प्रकारच्या आपल्याला वाती करून घ्यायच्या आहे. तर रेडीमेडसुद्धा अशा प्रकारच्या वाती मिळतात, त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर घरीसुद्धा बनवणं खूप सोपे आहे. पण अशा वाती जर बनवून ठेवल्या तर आपले मोदकची वस्त्रमाळ जी आहे ती लगेच बनवून तयार होते. तर मी या वाती आधीच बनवून ठेवलेल्या होत्या. तर तुम्हाला जेवढे मोदक करायचे आहे त्यानुसार तुम्ही वाती बनवू शकता. आणि अशा प्रकारे गोळेसुद्धा मी बनवून ठेवलेले आहे. जे आपल्याला मोदकाचं आपण सारण भरतो त्याच प्रकारे आपल्याला यामध्ये थोडासा कॉटन भरून मोदक तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक छोटा आपण जो कटआउट करून घेतलेला होता तो घ्यायचा आहे. त्यावर फेविकॉल लावून अशा पद्धतीने या वाती चिटकवून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला जेवढ्या वातीचा मोदक करायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, 9 किंवा 11. तर मी इथे 11 वातीचा मोदक करून घेणार आहे. तर व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहे जवळजवळ. मोदक ज्याप्रमाणे बनवायचा आहे त्याचप्रमाणे तुम्ही या वाती छोट्या करू शकता. तर मी ज्या बनवल्या होत्या त्या वाती थोड्या मोठ्या झालेल्या होत्या, तर मी नंतर त्याला कट करून घेतलेल्या आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी कट करून घेतलेले आहे. तर आपल्याला अशा प्रकारे मोजून घ्यायचं आहे. तर वाती थोड्या छोट्या मोठ्या अशा आहे, त्यामुळे एकसारख्या येत नाही. तर आपल्याला व्यवस्थित आधीच कट करून चिटकवून घेतल्या तर मोदक लवकर सहज बनतो. तर त्यासाठी तुम्ही वातीचं मेजरमेंट घेऊन एकसारख्या वाती करून त्या चिटकवून घेतल्या तर आपलं काम सोपं होतं. तर बघा अशा पद्धतीने छोट्या मोठ्या वाती असल्या की असा मोदक होतो. तर त्यासाठी आपण व्यवस्थित एकसारख्या वाती कट करून घ्यायच्या आहे. तर नाही जरी मेजरमेंट घेतलं तरी अशा पद्धतीने तुम्ही कटआउट करू शकता. तर मी बघा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये जो गोळा करून घेतलेला होता कॉटनचा तो यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि त्यावर अशा पद्धतीने करून मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपला मोदक तयार झालेला आहे. तर खालून असा हाताने थोडासा प्रेस करून बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित याच्या कळ्यासुद्धा दिसतील आणि वरून असं पीळ देऊन घ्यायची आहे. त्यानंतर याला फेविकॉलनी थोडंसं असं पीळ देऊन घ्यायचं, म्हणजे यावर जे आपण वाती चिटकवल्या आहे एकमेकावर व्यवस्थित चिटकून राहतील आणि मोदक सुबक होईल. तर बघा अशा पद्धतीने आता आपण याला वरच्या ज्या साईडला आहे तिथे थोडंसं कुंकू किंवा अष्टगंध तुम्ही काही लावू शकता. त्यामुळे आपण जो उकळीचा मोदक करतो त्यावर केशर चिटकवतो त्याप्रमाणे हा मोदक दिसतील. तर बघू शकता अगदी छान असा मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. तर मी इथे 9 मोदकांची माळ करणार आहे, तर 9 मोदक मी तयार करून घेणार आहे त्याच पद्धतीने. तर बघा मी आधी वाती कट केल्या नव्हत्या, तर आता दुसऱ्या मोदकासाठी मी वाती कट करून घेणार आहे, कारण या वाती ज्या आहे थोड्या लांब आहे. तुम्हाला मोदक ज्या आकारात करायचा असेल त्या आकारात तुम्ही वाती छोट्या किंवा मोठ्या करू शकता आणि माळ जेवढी तुम्हाला करायची असेल त्यानुसार तुम्ही मोदक कमी जास्त करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित कॉटन यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने आता आपण मोदक दुसरासुद्धा करून घेतलेला आहे आणि थोडंसं फेविकॉल लावून त्यानंतर आपल्याला कुंकवाचं बोट लावायचं आहे. थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे. बघा अगदी छान असे मोदक आपले बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व चिटकवून घ्यायचे आहे. तर मी इथे लेस घेतलेली आहे, तर कुठल्याही प्रकारची तुम्ही लेस घेऊ शकता. तर पांढऱ्या कलरची असेल तर खूप छान अशी दिसते, कुठल्याही प्रकारची तुम्ही लेस घेऊ शकता. तर अशा पद्धतीने दुमडून घ्यायची स्टॅपलरने किंवा तुम्ही चिटकवू शकता. तर मी इथे चिटकवून घेतलेली होती. त्यावर आता जो थोडासा मोठ्या आकाराचा मोदक आहे तो मी मध्ये चिटकवणार आहे. त्यानंतर हे जे बाकीचे आहे ते थोड्या दूर अंतरावर असे चिटकवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने लावल्यामुळे एकसारखे दिसते. तर दोन्ही साईडला एका वेळेस लावून घ्यायचे, म्हणजे मोदक व्यवस्थित चिटकतील आणि आपलं अंतरसुद्धा सारखं होईल. ही वस्त्रमाळ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया. धन्यवाद.